माणूसकी हाच धर्म युथ फांउडेशन संस्थापक परवेजभाई शेख यांच्याकडून रक्तदान शिबीर व भारतीय संविधान दिनाचे आयोजन. शाहबाज बागवान, इस्माद्दीन शेख, सरफराज सय्यद, आसिक सय्यद, शिवानंद किटरलगी.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम. आज 26/11/2008 रोजी दहशत हल्ल्यामध्ये जे लोक शहीद झाले होते, आज सारा मल्टीपर्पज हॉल, मदिना चौक येथे रक्तदान आणि संविधान या दोन्ही दिवसाचा आम्ही कार्यक्रम इथं साजरा करत आहे. आज चौथा वर्ष हा आमच्या कार्यक्रमाचा आहे आणि लोकांना माझी मनापासून एक विनंती आहे, सगळ्यांनी येथे येऊन रक्त द्यावे. हे माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद. 26/11/2008 रोजी मुंबई येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात जे आपले वीर जवान शहीद झाले, त्यांना एक प्रकारची श्रद्धांजली म्हणून माणूसकी हाच धर्म युथ फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष परवेजभाई शेख यांच्याकडून या रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. तसेच भारतीय संविधान दिनाचे औचित्य साधून भारतीय संविधान दिन पण आपण या ठिकाणी या रक्तदान शिबिरात साजरा करणार आहोत. या रक्तदान शिबिराचे उद्घाटन सकाळी 8 वाजल्यापासून चालू झालेले आहे व रक्तदात्यांची गर्दीही वाढतच आहे. उत्स्फूर्त असा प्रतिसाद माणूसकी हाच धर्म युथ फाउंडेशनला या रक्तदान शिबिरात भेटत आहे. माणूसकी हाच धर्म युथ फाउंडेशन उघडण्याचा एक उद्दिष्ट प्रमुख असा की प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचा व जातीवाद solapur आतून व भारतातून कसा संपवावा या उद्देशाला आपल्या नजरेत ठेवून संस्थापक अध्यक्ष परवेजभाई शेख यांनी माणूसकी हाच धर्म युथ फाउंडेशनचा स्थापना केलेली आहे. व तसेच परवेजभाई शेख यांच्या या शुभ कार्याला मी शुभेच्छा देतो व त्यांनी भविष्यात असेच काम करत राहो ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करून माझे मनोगत इथं थांबवतो. जय हिंद.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.